अवचितवाडी.
ए, अरे भारीच मजा केली तू. हा
हा मस्त.
सुगंधताई.
काय ग?
हो भया.
आली बाई, बोलायला लागलं माणसं.
हा बाई
हा
तुम्ही तर सदा ना कदा हितच पडलेलं दिसताय बाई शामभाऊ.
काय?
पडलेलं म्हणजे?
मग काय, माझा नवरा सदा ना कदा ह्यांच्या दारात येऊन बसायचा, त्याला बंद केलं.
हा
आता तुम्ही झाला चालू, जेव्हा बघल तेव्हा तुम्ही सुगंधताईच्या घरी असता.
मग तुला म्हणायचंय काय नेमकं? हा साधारण का पडलेलं म्हणजे काय, आम्हाला काय घरदार नाही का काय? उग ए ती बसली होती 2 मिनिटं बोलावं म्हणलं
नसल्यासारखंच आहे मंगन.
हा
प्रेमाने म्हणून बसलो मी. आणि घरदार आहे मला चांगलं रुबाबात बांधलेलं मी, आणि सुगंधाचं बी घरदार आहे. घरदार नाही तुला फक्त आणि तो नवऱ्याला, त्याच्यामुळे तो नवराही देऊन पडत होता.
तुला सांगू का, मी बोलू का तिला आता? तुम्ही एवढं बोलल्यावर ती कसं ऐकून घे. मी बोलत ना, मी सांगते ना तिला समजून.
नाही नाही, त्यांना लय बायांना बोलायला लागतं.
अगं ए बाई, तू जरा शांतता घे ना, नुसती वसा वसा काय धावत राहती.
अय अय अय
मग आता मी तुमच्याकडे आले होते ना.
मला एक सांग. अगं रुपा, ते म्हणतात ते पण बरोबर आहे. किती दिवस तर सपरात राहती, घे ना घर बांधून. अगं माझा नवरा पण ऐकत नव्हता, मागं लागून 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 काही मी पैसे जमा केले तेव्हा हे स्लॅबचं घर बांधलं. त्यांचं बी स्लॅबचं घर झालं, बाहेर मस्त पोर्च झाला बसायला, ऊन बी नसतं जरा सावलीला बसता येतं. ते सपरामध्ये जरा बोर नाही होत का? तिथंच बाहेर बसलेली असते सारखी. जालू भाऊजीला सांग बांधून घ्या.
बरोबर म्हणते ती. मस्त पोर्च बांधायचा, पोर्च मध्ये झोपाळा लटकायचा आणि आराम करायचा दोघा नवरा बायकोनी. पण काय जमणार आहे तुम्हाला? हा ते जाल्या ढोशी ते दारू नुसतं. हा का व्हायचं तुमचं घर? नुसतं दारू पितोय तो, जरा पैसे वाचाव, जरा नवऱ्याला धाकात ठेवा. आम्ही बघ कसं घर बांधलंय, पोर्चे मस्तपैकी उन्हाळ्यात बाहेर बसतो, हवेशीर एकदम गार गार. हा मला बी मी कडकी होती पण तरी मी बांधलंच ना घर.
मग
मग
अहो तुम्ही मस्त बोलताय, मला बी मस्त वाटतंय असं चांगल्या चुंगल्या घरात राहावं, पण माझा नवरा नाही तसं, त्याला मी काय करू मग?
हा हा अगं मग एवढी वटा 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 करता नवऱ्याला दोन शब्द जास्त वटवट करायची, बांधून घ्यायला लावायची. किती बडबड करते बरं तू.
हे बाई तुमचं बी खरंच आहे, कवर त्या छपराच्या घरात राहावं.
मग
जाऊ दे आता, जाते मी.
हा जाय.
माझीच पाक काढली ह्यांनी लायकी.
अगं बोललीच काहीतरी तुला तुझ्या पुटपुट करते.
बोललीच काहीतरी, हिचं तोंडच धारावर नाही. एवढी बडबड करते, मग ते नवऱ्याला जरा बोलाव ना बरं हिनी.
हा मग बरं जाऊ दे, ती फोटो दाखवणार होती ना ते वॉटर पार्कचे.
जाऊ तिकडे, तुम्हाला काही कामधंदा नाही का?
गेला का मोड तुझा बी? हे असे इथं ना कोणाला काय होईन तपासच लागत नाही. जाऊ दे, येतो मी बी.
हा बसल्या नुसतं हिथं, कामाधंद्याचं काय बघू नका, घरादाराचं काय बघू नका, लोकांनी मला नुसतं बोललं पाहिजे.
कोण बोललो तुला? नाही नाही, कोण बोललं सांग ना, मी जातो त्याच्याकड.
हा दुसऱ्याचीच गचोरी धरा, पण स्वतः काय करू नका, स्वतःच कर्तृत्व दाखवू नका जरा बी.
अरे कशाला तनतन करते पारे, बसलो तर बसू दे ना आपला निवांत.
नुसतं बसून होत नसतो संसार, त्याला कष्ट करावं लागतं, त्याला घरदार चांगलं लागतं, तेव्हा लोक म्हणत असतात की संसार करतात म्हणून. नुसतं खाणं पिणं हे संसार नसतो, जगाला दाखवून द्यावं लागतं.
जगाला दाखवायचं मी काम करतोय म्हणून गावंड्याचं.
हा मग जगाला दाखवू दे का असल्या छपरात राहतात म्हणून.
छपरात?
हा
अरे घर तर आहे ना राहायला, लोकांना घर नाहीत, रस्त्यावर राहतेत.
हा त्यांचं नका सांगू, त्यांना कष्ट करू वाटत नाही. मग तसं तुम्हाला बी कष्ट करू वाटत नाही का? वाटत नाही का असं जरा चांगलं घर बांधावं म्हणून? त्या सुगंधताईचं बघा कसं घर आहे, त्या श्यामभाऊजीचं बघा कसं घर आहे. हा एखादा राजाचा वाडा असल्या गत आहे आणि आपलं हाय भिकाऱ्याचं.
आपला बी वाडाचे पारी, मकर नाव नको ठेवू घराला.
नाव नाव पाक माझी इज्जत काढली दोघांनी मिळून, सुगंधाताईंनी न श्यामभाऊजींनी.
कुणी? त्यांना तेवढेच काम आहे, पारा बसले.
पण त्यांनी बोलले ते खोटं नव्हतं, त्यांनी बोलले ते खरं होतं. झालं की आता लग्नाला 2 वर्ष होऊन गेली, 6 महिने तर वर्षभर तर मी माझ्या आईकडेच काढलं. म्हणलं कधी ना कधीतरी बाबा सुधरल, प्यायचं तर काय सुधरला नाही, निदान घर तरी बांधायलाच घ्या, बांधा ना घर तरी, मला जरा चांगलं राहू द्या की.
अरे आता टाकली आपण फाईल ग्रामपंचायत मध्ये, होईन मंजूर तेव्हा बांधू.
मग तुम्ही घरकुलाच्या जीवावर बसणार आहे का? अहो घरामध्ये जरा साधं बसलं उन्हाळ्यात मरणाचं उकडतंय, पावसाळ्यामध्ये वरनं बदा बदा गळतंय, काय काम कराय गेलं काय खायला प्यायला गेलं तर त्याच्यामध्ये कचरा पडतोय. हा काय मग स्वयंपाक बनवाय गेलं आणि जरा धक्का लागला वरती तर लगेच कचरा पडतोय.
काय आत?
इथं दरवाजात आत जायचं म्हणलं की लगेच मेड लागती. हा मग
लागते ना मग दर्शक पाहून चालायची.
पाहून चालायचं म्हणजे कुठवर पाहून चालायचं? सुधारायचंच नाही का आपण? असंच राहायचं का भिकाऱ्यावाने आयुष्यभर? लेकर बाळा बी अशीच होऊ द्या असल्या छपराच्या घरात. ते काय मला माहिती नाही. तुम्ही आताच्या आता घर बांधायला सुरू करा. तिथं भिका मागा, चोरी करा, कुणाला लुटा, काय करा, मला त्याशी घेणं देणं नाही. आणि ऐका मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही मला 6 महिन्याच्या आत घर बांधून नाही दिलं तर मी परत माझ्या आईकडं कायमची राहायला जाईन, मग मला बोलू नका.
गपय पारे, घरकुल मंजूर झालं ना मस्त पैकी ना आपण दोन खोल्या काढू, एक घरकुलाची आणि एक माझ्या पदरची.
ते काय मला सांगू नका घरकुलाचं कौतुक, स्वतःच्या जीवावर काय ते करायला शिका लागले लगे त्या ग्रामपंचायतच्या जीवावर घर बांधायला.
गप ना पारे, गप ना, अरे गप ना, थोबाड बंद कर.
हा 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 तुम्हीच माझं थोबाड बंद करा. नवराच असा भेटलाय बेवडा, दारात लावलाय केवडा, घ्यावास कधी बी. <laughs> तेवढं सुस्त आहे नुसतं.
बस एकटीच.
हा खरं बोललं की टोचणारच.
डोक्याची मोकर दही करते तर
अरे काय बन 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 आला तड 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 बसलं जरा आरामशीर बस ना, बैस आरामशीर.
आरामशीरच बसलोय आबा.
हा?
आता लय छत्र्यान बित्र्यान पांच्या घेऊन हिंडायला लागले तुम्ही.
अरे आता पावसाचे दिवस आले ना बा, जाले.
हा.
उगं डोकं बिकं भिजलं ह्या म्हातारपणात जर आजारी पडलो तर कोण आहे बघायला?
तसं तू आहे म्हणा.
डोक्यावर तुमच्या पाणी बी थांबत नसन.
नाही अजिबात नाही, एकदम प्लेन झालेलं आहे आता. बर काय एवढी काय घनघन तुझी?
अरे ती पारी नाही का आबा, माझी बायको पारू.
कोणती बारी? हा असं जरा.
हा ती तुम्हाला माहिती आहे ना, लोक लय बोट घाली तू.
हा हा लय काय?
आणि तुम्हाला माहिती ती एकदा पेटल्यावर कशी तडतडी माझी तुड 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 तड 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 पार डोकं फोडून टाकी ती.
अर लय मोठी एक्सप्रेस आहे ती.
हा काय झालं, सुगंधन श्याम नाही का, ते नुसतं काय फुगून द्यायला लागलेत माझ्या बायकोला, काय फुगून द्यायला लागलेत, फार भोपळ्याने फुटून बिया बाहेर पडायला लागलेत.
बर काय झालं तिचं? हा काय फुगून द्यायला लागले?
ते म्हणते घर झाले बायको, तुला घर आहे का, आमका आहे का? आबा तुम्ही सांगा बरं, घरकुल मंजूर झाले मी घर बांधीन का नाही? यांना काय करायची लोकांना माझ्या घरात डोकून?
बरोबर आहे.
साधा कादा होलपाडीतून श्याम्या डोकून बघतो.
आता ना यांच्या नांग्या ठेचावंच लागते ना तुला.
होयला आबा तुम्हाला डोकं राहू, मा डोक्यात आलं नाही, बरं झालं तुम्ही माझ्या डोक्यात कल्पना घालून दिली. त्यांच्या नांग्या नांग्या अशा ठेचितो आणि मस्त सांबार हे आपले कळगुट करून पितो.
मग काय उगाच, हा उगाच एवढं आयुष्य नाही घाललं मी. पण सांगू नको हा बाबा कुणाला.
मी कशाला सांगू, बघा तुम्ही आता.
हा
आयला नाही त्यांना गावातून पळ कुसुळ जाल्यानी पुढं.
नीटच.
वा
ग यो, कोण झोपलं इथं येऊन? अ कोण आहे? जालू भाऊजी? अ जालू भाऊजी, अहो इथं कोण येऊन झोपले माझ्या दारामध्ये?
काय?
उठा इथं, इथं का बरं झोपले?
अरे सुगंधा, घर किती स्वच्छ आहे तुझं.
हो मग त्याला आवरावं लागतं, झाडून झुडून घ्यावं लागतं, पुसावं लागतं, म्हणून स्वच्छ आहे. तुम्हाला घरदार नाही का? माझ्या इथे येऊन झोपले तुम्ही.
घरदार नाही का म्हणजे?
मग
अरे माझं घर सापार, तुझं कसं मस्त साप, मस्त बांगला, मस्त गार वाटतोय तुझ्या फरशीवर.
अयो, ते गावातले लोक मला किती शिव्या देतील. उठा इथून लवकर, जा तुमच्या तुमच्या घरी जाऊन झोपा.
झोपू दे ना सुगंधा, येतं झोपल्या काय होतंय?
नाही नाही उठा हो तुम्ही, ऐका हो, जाओ तुम्ही तुमच्या घरी.
अरे झोपू दे ना, मस्त वाटतंय मला.
झोपू दे ना म्हणजे.
अरे तुझ्या सारखं घर तरी आहे का अख्ख्या गावात?
अहो जरा वाद घरी जाऊन आंघोळ बिंघोळ करा, उठा जा तुम्ही तुमच्या घरी.
घरी जाऊन इथं ठेवून सुगंधा पाणी काय होतं इथं आंघोळ केली आणि तुझ्या घरी.
मग अयो तुम्हाला माझी इथं आंघोळ करायची बाय.
मग माया घरी आहे ना नानी, कसं आहे तुझ्या घरी मस्त बाथरूम आहे, हिटर आहे, किजर आहे, मला आहे ना पाणी घ्यायला लय मस्त वाटन तुझ्या इथं.
त्याला गिजर नाही म्हणत, गिजर म्हणता. आणि रिकामा डोक्याला ताण नका देऊ बरं का. निघा बरं तुम्ही इथून.
अरे डोकं नका खाऊ, मस्त पैकी गरम गरम पाणी काढ बरं सुगंधा हिटर मधून.
तुम्ही निघता का इथून? निघा पटकन, निघा ना.
नाही नाही मला इथं झोपायचंय.
ओ जालू भोजी तुम्ही उठा इथून, उठा उठा पहिले. उचला ती उशी तुमची, उचला तुमचे कपडे, धरा
थांब, फेकू नको ते, फेकू नको.
धरा.
अरे फेकू नको.
मग काय करायचं?
टोपी उचल माझी, टोपी
चला तुम्ही इथून चला पहिले. आता बाई धरा ही लोकांना टोप्या घालू घालू परेशान तुम्ही, चला.
टोपी घे. नाही
ओ शामराव धरा तुमच्या मित्राला चांगली चोळून चोळून आंघोळ घाला तुमच्या इथं. आलं माझ्या इथं चोवाड घेऊन.
काय झालं काय पण?
झालं काय काय त्याला विचारा काय झालं ते.
काय रे बाबा काय झालं?
काय नाही रे श्याम्या, तू जा ना, काय बघत आता
काय बघा ते काय जातेच आहे मी.
तुझ्या दारात आहे काय?
हा माझ्या दारात का येऊ तर दाखवा परत माझ्या दारामध्ये.
काय झालं काय पण? अरे एवढं पेटायला?
तुला माहिती नाही बाया किती ताणताण करते.
हा तेवढं आहे भाऊ.
ती जाऊ दे मरू दे.
हा
काय करतो
मुंगी होती चावली असती तुला. हा
तुला माहिती आहे ना माझ्या सापार किती गळत आहे, किती गरमत.
हा पावसाळ्यात लय.
हा मग आम्ही दोघांनी नवरा बायकून एक विचार केलाय, 4 दिवस तुझ्या घरी राहायचं, 4 दिवस सुगंधाच्या घरी.
काय? ए अरे येडबीड लागलं काय तुला? तो घरदार सोडून माझ्या इकडे कुठं राहायला आला तू?
येड नाही लागलं श्याम्या मला. येड लागला असतं तर मी असा असतो का, दगड नसती आणली का? मी आता तुझ्या इथं झोपणार. एक काम कर ना श्याम्या, वहिनी वड्या किती भारी करती रे. वहिनीला सांग वड्या करायचं सांग, तर मी पडतो. सांग वहिनीला सांग
ए येडा झाला का काय तू?
सांग सांग सांग
झोपत कुठं तू झाल्या?
हे सांग ना, हे सांग.
अरे तिने पाहिलं तर काय म्हणन ती? ए
काय नाही पडू दिले बघ गार आवायला. अरे एवढं मस्त घर तुझ्या आख्या गावात तरी आहे का घर?
ए ए भाऊ ती आली ना बाहेर, मला हाणीन तुला हाणीन, मला घराच्या बाहेर काढीन, दोघाला दुसरीकडे राहायला जावं लागेल. कळतं का तुला काही? उठ.
मग तू माझ्यासाठी एवढं नाही करू शकत
तुझ्यासाठी एवढं म्हणजे म्हणजे मित्र दार देऊन राहायच्या सोय सोय असते काय?
मग?
हा आणि ते बी नवरा बायको दोघं म्हणता तुम्ही.
अरे गावात काय पोस्ट मध्ये बंगला बांधला श्याम्या.
अरे बांधला तर भाऊ माया कष्टाने बांधला ना म्या, तू बांध ना तो बांगला. हा नाही तर आपल्या सापरातच राह ना तू. उठ उठ पाहिलं, उठ उठ लवकर उठ.
नाही बघ आहे का लागला नाही नाहीला.
हिनायला बिनायला नाही भाऊ, उठ.
आंघोळ तर करून जाऊ दे राव.
काय तिकडे पाटात जाऊन आंघोळ कर, तिकडे पाणी सुटलंय पाटाला.
तो मस्त बसले वरती गरम पाण्याचं नाही का ते.
हा राहू दे भाऊ, चल त्या सुगंधाकडे नेऊन घालतो तुला. तिच्या घरून आला ना तू, ही तिच्याच घरी राहतो.
हात सोड, हातचा सोडशील का नाही?
हा इधर.
चल पुढं, तू पुढं चल, तू पुढं चल.
हा अरे तू आता डोलं टाकी तो. उठ उठ ना. ए ए ए उठ, हानीत नाही, उठ तुला, उठ लवकर, चल याडा नको करू, उठ लवकर.
कशाला कशाला हाणतो रे श्यामे?
चल लागत आहे काय?
लागत आहे ना.
उठ लवकर. तुला सांगतो बरं का मी नीट ऐक, डोक्याला ताण होतो माझ्या, मी काठी आहे ना तुला.
कुणाला?
तुला उठ लवकर.
मला घरात झोपलो म्हणून.
मग उठ नको तू आता, वय लवकर. गडी बीड नाही घालू टाकते कांड घालायला, घडी घालायला रे. चल चल.
आता कुठं नाही?
सुगंधा करतो तिने आणून घातलं ना माझ्या घरी तुला, तू तुझ्या घरी चल.
हा. चपला.
घाल चपला घाल, चल. दुसरं घर नाही का रे माझ्या घरी आला तू?
काय गार गार वाटतंय तुझ्या.
अहो अहो, माझ्या इथं कुठं चालले हो?
हा झोप इथं, झोप इथं तू झोप इथं झोप.
कशा कशा इथं झोप, कसं इकडं वा, कशा इथं झोप, निघा तिकडं, कुठं चालले इथं तोंड घेऊन?
मग कुठं म्हणजे कुठं म्हणजे कुठं जाईन मग तो?
कुठं जाईल मग? माझ्या इथं का मी एकटी बाई माणूस राहते गावात, लोक मला काय म्हणतील? आणि त्याला घरदार आहे ना, त्या झोपतील ना ते त्यांच्या घरी.
कुठं झोपन तो? मला सांग, मला सांग, तो आला कोणाची इथं पाहिला? तुझ्याकडे आला का नाही तो?
हा मग
मग मग तिथे थांबणार ना तो. ह्या इथं घरी आले पाहुणे काय माहिती येते का?
अहो पण माझ्या इथं पाहुणा आहे का तो गावचा? त्याचा घरदार आहे, इथं बायको आहे.
पण आला ना तो तुझ्याकडं. जर तो माझ्याकडे आला असताना,
अहो पण तुम्ही गडी माणूस, माझ्या घरात गडी माणूस असता तुम्ही माझ्या इथं राहू दिला असतं.
तू ऐकून घे ना, मला काय म्हणतो, तू जर माझ्याकडे पहिल्यांदा आला असताना तर मी त्याला ठेवून घेतला असता ना माझ्याकडे.
हा हा,
पण तो आला तुझ्याकडे ना, म्हणजे मग तुझंच काय मी त्याला सांभाळून घे ना आता.
अहो पण माणूस कसं काय माझ्या इथं थांबन? तुम्हाला कळतं काय शामराव काय?
तो कुठे घरात झोपलाय?
अहो ते बघा, अ उठा इथून,
आता बाहेर झोपलाय ना कुठे घरात ये जरा जाईन तू.
मग तुमच्या इथं बाहेर झोपू द्या.
माझ्या ते कसं जमन झोपून, माझ्या आला असता मी ठेवला असताना म्हणलं तुला मी.
शामराव तुम्हाला काही वाटतं का? माझ्या नवऱ्याला तर कळालं ना, हा इथं झोपला, माझा नवरा मला इथून तिकडे घेऊन जाईल मुंबईला.
नवऱ्याला फोन करून सांग ना, फुकट राखणदार ठेवलाय म्हणून पैसे बी द्यायची गरज नाही.
फुकट राख उचला त्याला इथून त्याच्या बायकोकडे घेऊन चला.
जाल्या उठे. ऐ
ओ ए बाबा उठे, मी हानीन बरं का घरात त्याला.
तो गोरायला लागला तो, त्याला हाणून काही उपयोग नाही सुगंधा, तुला सांगतो मी आता.
मग
आता आपल्याला त्याच्या बायकोकडे जावं लागेल आणि तिलाच समजून सांगावं लागेल की तू या नवऱ्याला घेऊन जाय म्हणून.
अहो पण याला घेऊन जावं लागेल त्याच्या बायकोकडं.
हा कसा येईन आता, झोपला नाही हो. आपण दोघं जाऊन त्याच्या बायकोला घेऊन येऊ आपण इकडे आता.
चला पटकन.
चल, कसं झोपलंय बघ त्या मांडोळावन.
मी काय डोक्याला ताण आहे हा. चला.
हे बाई, कुठं चालली तू?
कुठं म्हणजे त्यांना बघायला चालले मी.
अगं, कशाला त्यांना बघायला, ते माझ्या इथे येऊन झोपलेत.
आ आणि तुमच्या इथे कशाला झोपतील ते घरदार सोडून?
मग सांगा शामराव.
अहो तिच्या जाऊन झोपला, मग ही माझ्याकडे घेऊन आली, मग माझ्या इथे झोपला, मी त्याला परत काढून दिलं, हिच्या इथे परत तिच्या जाऊन झोपला, परत माझ्याकडे आला, शेवट मी परत फायनली तिच्या इथे नेऊन झोपवला.
हा, आणि मग आम्ही तुझ्याकडे आलो तुला बोलवायला.
हा
अहो नेमकं कोणाच्या घरी झोपलेत ते?
तुझा नवरा पहिले माझ्या इथे येऊन झोपला, मग मी त्यांना तुझा हाकलला, यांच्या इथे घेऊन गेली, हे परत माझ्या इथे घेऊन आले, परत मी यांच्या इथे घेऊन गेली, परत माझ्याकडे आले, आता तुझ्याकडे आम्ही सांगायला आलो.
हा. अरे देवा, पण ते स्वतःच घरदार सोडून तुमच्या दारात का झोपतील पण?
तुझा नवरा तुला माहिती तो माझ्या इथं काय येऊन झोपला.
हा मला काय माहिती, चल त्याला घेऊन ये, उठा ना मी त्यो
चल पहिले
अरे देवा, काय कुटाणा केला बाबाने काय माहिती.
कसं झोपला इथं सांडावानी.
दारात माझ्या डोकं ठेवून ते बी कसे
हा
अरे
झोपले.
ए उठे झाले, उठे ए जाल्या उठ ना, ए
देवा, ओ उठा की, का लोकांच्या दारात असं झोपलाय तुम्ही?
उठा हो जालू भाऊजी.
ए कुंभकर्ण उठ ना.
अगं बया, गेला वाटतं माझा जालू.
अय अय
हाय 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 हाय,
हाय बाय, अजून मला वाटलं गेला तुम्ही.
नका येऊ कुठं बघा बाया,
जायची वाट पाहते काही काय कळा ना मला.
बाई तुझ्या नवऱ्याला घरी घेऊन जाय, नुसतं इथे येऊन झोपत आहे आज दारामध्ये.
तुम्ही इथून का झोपले हो?
का झोपले?
हा,
तुला आवडत ना लोकाच्या दारात झोपलेलं?
लोकांच्या दारात?
मग
कधी लोकांच्या दारात झोपा? मी म्हणलो होतं का इथे येऊन झोपा म्हणून तुम्हाला? अहो जरा तरी तुम्हाला कळतं का नाही, त्या बाईला जर कोणी मग बघितलं असं तर काय म्हणतेली, सुगंधाच्या दारात का झोपलाय जालू म्हणून?
हा ना,
लाज वाटते की तुला लाज?
माझ्या आबरू खातेल ना गावभर.
आता आबरू खायला लागलो ना तुझी? नाही नाही, आता आबरू खायला लागलो ना.
अहो हायच मग, त्यांच्या घरी जाऊन तुम्ही डायरेक्ट झोपलाय काय त्यांना म्हणता आळूच्या वड्या करण, ही लोकांच्या बायकाला अशी कामं सांगतात का?
हा मग
अहो लाज वाटत थोडी तरी तुम्हाला.
स्वतः कधी कप चहा पाहिजेच नाही कोणाला.
हा हा, आले आले दोन दोन कप पिता नाही नाही म्हणता.
हा
हा भांडण कुठल्या कुठं चाललं बाई, त्याला घेऊन जा इथून दारातून आमच्या.
काय तुम्ही ह्यांच्या दारात का झोपले पहिले ते सांगा मला.
का म्हणजे असं ना, तुला आवडत ना लोकाच्या घर.
आपलं काय घर पेटलं होतं काय?
आता राहतो ना मी लोकाच्या घरी, काय तुला एवढं लगे पुळका उठला म्हणून म्हणतोय आपलं घर आणि हौदभर. लोक काही म्हणू, आपलं घर ते आपलं घर. मळका असू, गळका असू, सळका असू, नाही तर आपण बाहेर का आंघोळ करीनात. बघितलं ना आता लोक बाहेर एक मिनिट तरी बसून देतात का? एक तर खाली चलून देत नाहीत आणि घोड्यावर बसून नाही देत, माहिती आहे ना? कसं का ना, आहे ना आपलं सापराचं घर, सारमाडाचं निवारात आहे का नाही आपल्याला? मग तसंच राहायचं. येईन एक ना एक दिवस मंजूर होईन घरकुल, बांधू आपण 4x4ची खोली, त्याला काय होतंय? काय ते घर नाही का? अरे वाजी यांच्याकडे याचं नवरा तिकडे नोकरीला आहे म्हणून त्यांनी बांधलाय मोठा बांगला. मग लोकांनी मोठं बांधलं म्हणून आपण बांधायचं का? जेवढी परिस्थिती तेवढंच बांधायचं. आणि श्याम्या काय वर नाकाने सांगतोय, मेवण्याकून आणलेत पैसे, तिकडे प्रॉपर्टी इकून आणि इकडं लागला वांगे सोलायला नाकानी. माझ्या बायकोला मोकार भडकून देतो भाई तू.
ए उगाच बोललो बा आपण तर काय घरात.
हा, अहो पण आम्ही काय चुकीचं भडकून दिलं? अहो आम्ही चांगलं सांगितलं की तुम्ही आता घर बांधा म्हणून.
काय जे चांगलं सांगणं आहे का? तुम्ही राखेल संपले तरी पेटून द्यायचं.
मग राहा काय आमची सपराच्याच घरात राहा, तुम्ही कधीच तुमची सुधारणा करू नका.
आम्ही करू आमच्याकडं ऐपत आले.
हा
बघितलं ना कशी हिनवी ती, बघितलं ना?
तू हीच बायको म्हणली सतन का इथे हिच्या दारात पडता म्हणून आमचा विषय निघाला दाराचा.
हा
मग आलतो पडायला, कमून उठून दिलं तिने मला, सांग ना कमून उठून दिलं कोणी?
यायचं नाही परत माझ्या दारामध्ये तुम्ही.
अरे मान.
हे सांग ना समजून.
आ शामभाऊजी आणि सुगंधाताई तुम्ही पलटी मारली हो लगेच.
काय पलटी मारली?
आ मगाशी तर मला किती बोलला तुम्ही की तुझं घर छपराचंच आहे, जरा बंगला बांध, हे कर.
मग मी चांगलंच सांगितलं, वाईट सांगितलं काही?
हा मग एवढी सुद्धा माणूस की नाही तुमच्यामध्ये. साधं माझ्या नवरा येऊन 5 मिनिटं टेकला नाही तर तुम्हाला 5 मिनिटं माझ्या नवरा खपवना.
ए बाई, माझा नवरा काही इथं नाहीये, त्याच्यामुळे मी तुझा नवरा माझ्या इथं काही राहू देऊ शकत नाही.
हा
गावातले लोक मला नावं ठेवतील. आणि बाई तुम्हाला घरदार नाही बांधायचं ना, आयुष्यभर तुम्ही त्या सपऱ्यातच राहा, तुमचं घर गळा नका नाही ना, काय घरात चिखल का ना, मला काही घेणं देणं नाही.
पण ह्याच्यावरनं मला एक तरी कळलं की गाव फक्त बोलाय असतं, करायला कुणी नसतं. करायचा आम्हा दोघांना संसार आहे छपराच्या घरात असला तरी.
तुम्ही दोघं जण संसार करा ना मग व्यवस्थित, मग गाव कशाला बोलेन तुम्हाला?
हा मग तुम्ही कशाला आम्हाला 10 वेळा बोलता छपराच्या घरात?
निघा इथून, निघा इथून,
बघा आता तुमच्या ईर्षीवरच आम्ही बंगला बांधतो का नाही?
हा
बांधा चांगलं होईल.
दोन मजली बांध ना तू, आम्हाला काय सांगत तू?
हा उलट
बघा
अरे
आनंद होईल आम्हाला.
तर नुसतं आता त्याच्यामुळे तरच एवढं बोलणे ऐकून
काँग्रेस
अरे काय चाललं जालू?
घेतलेत ना.
काय नाही आबा, सांबर झाला.
सांबार झाला का?
हा
बरं झालं. का रे, काय हे नव्हतं तुम्ही त्याला?
कोणाला?
याला हा
मला आबानी साड्या दिली ती मला.
काय
हा
मीच आयडिया दिली ती त्याला, असं कोणाला बी हिनवत नका जाऊ, तुम्हाला तुमच्या नशिबाने मिळालं, त्याला त्याच्या नशिबाने मिळाल. उद्या घरकुल मंजूर झालं तर त्याचं घर होईल. एखाद्याला जर आपल्या नशिबाने मिळतं तर दुसऱ्यावर बोर्ड दाखवून त्याला हिनवू नाही कधी, माहिती आहे का?
हा
आम्ही कशाला काय हिनवलंय आबा?
कशाला हिनवलं म्हणजे मग कशाला त्यांना सांगता तुम्ही की छापराचे आणि तेच आहे.
मग अहो चांगलं सांगितलं घर बांधा म्हणून, दुसरं काय म्हणलोय?
हा
आम्ही दोघंच होतो.
पण तुमची सांगण्याची पद्धत किती बेकार होती,
हा
काय होती?
टोंगणे मारत होता.
हा तो
टोमने बिमने नाही मारले, चांगलं सांगितलं किती दिवस त्या सपराच्या घरात राहती म्हणून.
हा
मी तुला उलट चांगलं म्हणत होते की तुम्ही किती दिवस सपराच्या घरात राहणार आहे, आता घरदार बांधून घ्या. आमचे झाले, गावातल्या बऱ्याच लोकांचे झाले, आणि तुम्ही पहिल्यापासून कामं नीट केले असते, दारू बंद करा, तुमचं घर 6 महिन्यात होईल.
आणि तुम्हाला वाईट वाटलं असतं ना आमचं तर आम्हाला माफ करा भाऊ, आम्ही कशाला बोलाव, तुम्ही
हा हा
हा
तुमचं बघा काय ते, जाऊ दे
खरंच भाई, परत आम्हाला
हा
तिकडे.
काय घेणं देणं.
जाल्या ही गोष्ट बी लक्षात घे, ती बरोबर बोलली. दारू बिरू सोडा, तुम्ही बी हिनवू नका आणि तुम्ही बी नीट काम करा. त्यांनी असंच किती खोचून बोललं ना कोणी, आपण आपल्याला समजायचं की आपण किती प्रगती करायची.
आबा मनचे निंदकाचे घर असावे शेजारी, त्याशिवाय प्रगती नाही होत.
असावे शेजारी.
चला मग
हा ही गोष्ट बरोबर आहे.
हम्म बांधू आम्ही एक ना एक दिवस
हा
एक नाही
बांगला.
बांध भाऊ बांध.
ना आता बांधायचं, दारू
हा
बांधायचंच.
प्यायचं बंद करा आता.
रेषेवरच लागू आपण, रेषेलाच लागू, पक्काट घर बांधू आपण.
हा चला आता घरी.